नमस्कार मित्रांनो, मी संतोष पाटील Best 3 hackers या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण व्हिडिओ बनवण्यासाठी चाललो आहोत, परंतु ज्या वेळी आपल्याला मागच्या वेळेला घोणस साप रस्त्यामध्ये दिसला होता आणि त्याला आपण मनुष्याच्या वस्तीच्या बाहेर जाऊन सोडलं होतं, त्याचप्रमाणे आज आपण व्हिडिओ बनवायला जात असताना आपल्याला या ठिकाणी एक कासव या ठिकाणी दिसलेला आहे, जो पाण्यापासून खूपच दूर आहे आणि याला इथून कुठेही जाण्याचा मार्ग नाही आहे या कासवाला. तर आपण या कासवाला देखील आज पाण्यामध्ये जाऊन सोडणार आहोत, कारण की निसर्गामध्ये प्राण्या आणि मनुष्य यांना सर्वांना जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार आपण कोणाही जवळची हिरावून घेऊ शकत नाही. त्याच उद्देशाने ही व्हिडिओ बनवण्याचा मी आज या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तर चला तर आपण याला पाण्यामध्ये सोडूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे कसा हा या ठिकाणी पूर्ण हा सर्व माल आहे आणि या मालावरती तो पूर्णपणे कसा या ठिकाणी चुकलेला आहे. तर याला आपण पाण्यामध्ये नेऊन सोडणार आहोत.
तर मित्रांनो, विदेशामध्ये ट्रेंड चालू आहे की कासवाला जर पाण्यामध्ये सोडलं तर आपलं भाग्य उजळले जातात. तर आमचा असा कुठलाही प्रकारचा हेतू नाही आहे. या ठिकाणी आपल्याला याचं जीवनदान वाचावं हाच आमचा एक हेतू आहे. या व्हिडिओमधून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला मग सोडूया आपण याला. तर मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी कासवाला जीव वाचवण्यामध्ये यश आलं आहे. आता तुम्ही विचार कराल पुन्हा एकदा म्हटल्यानंतर, कारण की मागच्या वेळेला आपण घोणस या सापाचा जीव वाचवला होता आणि त्यालाही असाच मनुष्य वस्तीच्या दूर जाऊन सोडलं होतं. तर आज आपण या कासवाला या ठिकाणी सोडण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास निश्चित आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.